सिंधुदुर्गामध्ये एखादी आंब्याची बाग शोधताय तर आजची प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी. आज आपण आलो आहोत गोवळ या गावामध्ये, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि मित्रांनो, आजची ही जबरदस्त आंब्याची बाग तुमच्यासाठी. मित्रांनो, 115 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला लागून पाठीमागे बघू शकता की वाहता ओढा आहे आणि आत्ताच्या वेळेला सुंदररित्या पाणी देखील या ओढ्यामध्ये उपलब्ध आहे. या 115 गुंठ्याच्या आंब्याच्या बागेमध्ये साधारणपणे 110 मोठाली हापूस आंब्याची कलमं आहेत, ज्यातून तुम्हाला वर्षाखेरीज एक 300 ते 350 पेटी आंबा हा हमखास मिळणार आहे. या व्यतिरिक्त या जागेमध्ये 23 ते 24 नारळाची झाडे आहेत, थोडीफार रातांब्याची झाडे आहेत आणि इतरही काही लागवड झाडांची आपण पाहू शकाल. या व्यतिरिक्त जी जागा आहे, रिकामी जागा आहे, त्या जागेमध्ये आपण हव्या त्या प्रकारचं प्लांटेशन हे नक्कीच करू शकता. डांबरी रस्ता प्रॉपर्टीला लागून आहे. बस स्टॉप म्हणाल तर 200 मीटर गावचा बस स्टॉप देखील उपलब्ध आहे. मुंबई गोवा महामार्ग साधारणपणे 15 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि जवळचं रेल्वे स्थानक कणकवली आहे, एक मोजून पाऊण तासाच्या अंतरावरती. या 115 गुंठा ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीचं, आंब्याच्या बागेचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 65 लाख रुपये, थोडंफार नक्कीच Negotiable. तुम्हाला मित्रांनो एखादी देवगडमधली हापूस आंब्याची पाहिजे असेल तर या बागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. बाग आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर वरील नंबरला Call करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अशा सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आपल्या Kokanvastuला फॉलो देखील करा.